Morshi तालुक्यातील शेतकरी मोठ्या प्रमाणावर संत्र्याचे उत्पादन घेत असले तरी अनेक शेतकरी पारंपरिक पिके घेता नवनवीन प्रयोग करून पारंपरिक शेतीसोबतच तंत्रज्ञानाच्या मदतीने आधुनिक शेती करीत आहे. अशीच गाथा तळणी शेत शिवारात द्वारका हायटेक नर्सरीचे संचालक प्रयोगशील शेतकरी प्रफुल हेलोडे यांची आहे. प्रफुल यांनी दोन एकर शेती मक्त्यांनी घेऊन दहा फूट अंतरावर बेड वाफे तयार करण्यात आले होते. कर्नाटकातील बेंगलोर येथून पेठा कोहळ्याचे बियाणे आणून नर्सरीत रोपटे तयार करून बेड वाफ्यावर लागवड केली होती. एक एकर जागेवर साधारणपणे तीन हजार पाचशे याप्रमाणे दोन एकरावर सात हजार रोपांची सप्टेंबर महिन्यात लागवड केली होती. डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पेठा कोहळ्याची परिपूर्ण वाढ झाली असून दोन एकर परिसरात पंचावन्न टन उत्पादन घेतले. पेठा कोहळे हे हल्दीराम कंपनीला दहा रुपये प्रति किलोने विक्री केली असून अवघ्या तीन महिन्यात पाच लाख रुपयाची विक्रमी उत्पादन घेतले. युवा प्रयोगशील शेतकरी प्रफुल हेलोडे हे वेटरनरी सायन्स विभागाचे पदवीधर असून त्यांनी मोर्शी कृषी विभागात नऊ वर्ष नोकरी सुद्धा केली होती. नोकरीच्या मागे न लागता त्यांनी कृषी विभागातील नोकरीचा राजीनामा देऊन शेती करीत आहे. द्वारका हायटेक नर्सरी येथे प्रफुल हेलोडे टमाटर, मिरची, कोबी, ब्रॉकली इत्यादी पिकाचे नर्सरीत रोपटे तयार करून परिसरातील शेतकऱ्यांना विक्री सुद्धा करतो. राज्याच्या कृषी मंत्रालयाच्या वतीने प्रयोगशील शेतकरी प्रफुल हेलोडे यांचे उद्यान पंडित पुरस्कार देऊन सन दोन हजार अठरा मध्ये गौरव सुद्धा करण्यात आला होता.
आता.
नमस्कार, मी प्रफुल्ल गणपतराव हेलोडे, राहणार मोर्शी. माझी शे मौजा तळणी येथे शेती आहे आणि त्या शेतीवरती आपण पेठा हे पीक नाविन्यपूर्ण पीक हे गेल्या सात वर्षापासून आपण घेतोय. दरवर्षी आपल्याला त्या शेतामध्ये जवळपास पन्नास ते साठ टन दोन एकरामध्ये उत्पन्न होते. त्या उत्पन्नातून जवळपास एक नऊ ते दहा रुपयाचा रेट मिळतो. त्या रेटमुळे आपल्याला जवळपास सहा ते सा पाच ते सात लाख रुपयाचं उत्पन्न त्या पेठ्यापासून आपल्याला मिळत राहतं. पेठा हा जवळपास आपण एक तीन महिन्याचं पीक गृहीत धरू. त्यापासनं आपण एक हल्दीराम या कंपनीला देतोय. बरेचसे बायो प्रोडक्ट त्याच्यापासून तयार होतात आणि हे का फायद्याचं पीक माझ्याकरता गेल्या सात वर्षापासून ठरलं आहे. त्याचबरोबर आपण एक द्वारका हायटेक नर्सरी म्हणून माझी एक एक नर्सरी आहे. त्या नर्सरीमध्ये आपण दरवर्षी भाजीपाला भाजीपाला पिकाची रोपं रोपटे आपण तयार करतो. त्या रोपट्यांमध्ये आपण जसं मिरची, टमाटर, वांगी, कोबी, त्यानंतर खरबूज, टरबूज ही उत्पादनं आपण त्याच्यातून घेतो आणि शेतकऱ्यांना एक नाविन्य, एक रोगमुक्त आणि चांगल्या पद्धतीची रोपं आपण शेतकऱ्यांना प्रोव्हाइड करतो. त्यामधूनच काही शेतकऱ्यांना आपण दरवर्षी जवळपास सगळ्या शेत पिकांच्या बाबतीत आपण मार्गदर्शन करतो आणि मार्गदर्शनातून त्यांना चांगलं उत्पन्न काढून देण्यासाठी सुद्धा आपण दरवर्षी सातत्यानं प्र प्रयत्न करत आहोत. आणि या वर्षीला सुद्धा आम्ही नवीन असं टरबुजामध्ये मिरची असं एकत्र पीक शेतकऱ्यांना आपण लावायला सांगत आहे. सोबतच टरबूजासोबत पपईसुद्धा एक पीक नाविन्यपूर्ण आपण लावायला सांगत आहे, मग जेणेकरून एकाच पिकाच्या भरोश्यावर आपलं अर्थ अर्थार्जन न करता दोन्ही पिकं एकाच खतामध्ये, एकाच पाण्यामध्ये, एकाच फवारणीमध्ये घेऊन चांगलं उत्पन्न कसं मिळेल यासाठी आपण नेहमी प्रयत्नशील असतो, नेहमी नवीन नवीन प्रयोग करतो आणि त्या प्रयोगात आपल्याला यशसुद्धा मिळत आहे.
संजय गारपवार, Vidarbha news, Morshi.